साहेब जारंगे पाटलांनी दावा केलाय की के तुम्ही त्यांना फोन केला होता आणि चर्चेसाठी एक सकारात्मकता दाखवली मात्र आता तुम्ही नाही होऊन पडता असं देखील ते म्हणते काय टक्कते या सगळ्या गोष्टी वस्तुस्थिती तशी नाही आहे खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते या त्यांच्या मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी बो माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी मी तयारी चर्चेला येतो परंतु मी त्याला म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे अन्यथा ता चर्चा के चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनवर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे सरकार सकारात्मक आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहे रात्री रात्र झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये मग आम्ही मी तो काही परत विषय घेतला नाही कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल कारण जयरंगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला त्यामध्ये आम्ही काही चर्चा मी कधीच नकार दिलेला नाही आणि त्या त्या जयरंगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्यावर दोन व्यवस्थित केला नसला पाहिजे किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळे मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ते म्हणले की आम्ही चर्चेला कधीही तयार आहोत तर सरकारकडून किंवा आता तुमच्या सगळ्या समितीकडून त्यांची चर्चेसाठी नाही आता म्हटल्याप्रमाणे सरकारने मागेच कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती आता मा मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबई जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्या जाऊन मी त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे समिती आम्ही सगळी काही राधाकृष्ण विखे म्हणून नाही पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यां आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत कालही होतो आजही आहे आणि उद्या राहणार आहोत एक दिवसाची दि, दि, जी परवानगी दिली गेली आहे ती कुठेतरी चेष्टा आहे असं त्यांचं म्हणणं ही चेष्टा केली गेली आहे आमची एक दिवसाची परवानगी म्हणजे असं की न्याय व्यवस्थेचा न्याय न्यायालयाने दिलेला निर्णय येतो त्याच्यावर आता आपण काय भाषा करणार आता ठीक आहे त्यांनी त्याच्यामध्ये दे, त्यांनी पुन्हा न्यायालयाकडे काही मागणी केली आणि न्यायालयाने जर मागणी मान्य केली आणखीन काही दिवस थांबण्यासाठी त्याला काही हरकत नाही त्याला सरकारचा विरोध असण्याचं कारण नाही ना त्यामुळे मला वाटतं की मला त्यांच्या मनापासून खरं धन्यवाद द्यायचे आहे की अतिशय शांतपणे आंदोलन सुरू आहे मराठा समाजाच्या भावना ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर घोषितपणे जा जात आहेत निश्चितपणे सरकार त्याचा आदर करील हे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो इतके हजारो लोक मुंबईला घेऊन जात असताना अवघ्या पाच हजार लोकांना परवानगी दिली गेली आहे ती कुठेतरी चुकीची गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे या लोकांना ठेवायचं नाही म्हणून मी म्हटलं ना की न्याय न्यायालयाचा निर्णय आहे परवानगी कुठे द्यायची किती लोकांना परवानगी द्यायची मला वाटतं त्या न्यायालयापुढे जर त्यांनी अर्ज केला आणि तो न्यायालयाने जर तसा निर्णय केला तर सरकारला विरोध करण्याचं कारण नाही ना उदय सामंत आणि तुमची आज भेट होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही पाटील अशी पण चर्चा आहे उदय सामंतच्या त्यांच्याबरोबर माझं काय बोलणं झालं होतं म्हणून मी म्हटलं की आता मी सगळ्या समिती सदस्यांशी बोलणार आहे आणि मग मंत्रिमंडळ उपसमितीच्या सगळ्या सदस्यांना आता मी विनंती करतोय मुंबईला येण्यासाठी मग जरंगे पाटील ज्यावेळी वेळ देतील त्यांची ज्यावेळी भेटण्याची तयारी आता दर्शवलेली आहे ती सकारात्मक बाब आहे ती मला वाटतं एक या चर्चेला पुढे घेऊन जाण्याकरता आता मार्ग दिसतोय मला आणि त्याचं निश्चितपणे मला वाटतं समिती सदस्यांच्या समेत आम्हाला त्यांच्यावर चर्चा करायला आनंदच होईल आणि आज दिवसभर तुम्ही मतदारसंघातच असणार नाही आता माझे मतदारसंघाचे कार्यक्रम ठरलेलेच आहेत फक्त आता मी आता ही नवीन जी घटना दिसते समोर आलेली आणि सरकारशी ते चर्चा करायला केव्हाही तयार अशा प्रकारची भूमिका ते आहेत मला वाटतं त्यांना प्रतिसाद दिलाच पाहिजे ना आपण म्हणून आता समिती सदस्यांशी चर्चा करून आता आम्ही ठरवतोय आज भेटायचं उद्या भेटायचं त्याच्यात एकदा वेळ निश्चित झाल्यानंतर मग त्यांना आम्ही कळू स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहे येऊ घातलेल्या आहेत कुठेतरी हा सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रकार दिसतोय हा सगळा आंदोलन आणि हे त्याच दरम्यान हे सगळं केलं जातं मला राजकारण काही वाटत नाही छोटी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ह्या आंदोलनाचा काही संबंध नाही कारण काय की हे आंदोलन आज सुरू नाही आहे या पूर्वी ते सुरू होतं काही कारणामुळं स्थगित झालं त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळी मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेलं आश्वासन दहा टक्केची झालेली कार्यवाही दहा टक्के दिलेलं आरक्षण त्यामुळे मला वाटतं नंतर ई सी बी सीच्या बाबतीमध्ये झालेला निर्णय ईडब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये भारत सरकारने घेतलेला निर्णय अशा सगळ्या अनुषंगिक बाबीमध्ये आता जो मुख्य मुद्दा जो आहे हैदराबाद हैदराबाद गॅजेटच्या संदर्भातला तोच फक्त मला तो मुद्दा महत्वाचा दिसतोय मला की ज्यांच्यामध्ये जो न्यायमूर्ती शिंदे समिती समोर प्रस्ताव आहे पुन्हा मला न्यायमूर्ती शिंदे साहेबांना मी आज विनंती करणार आहे आणि शक्य असेल तर त्यांना मी चर्चेला त्यांना सुद्धा यावं आमच्या समेत अशी विनंती करणार आरक्षणाची मर्यादा ठरलेली आहे